काय नाही, काय नाही.
असू दे, असू दे.
मांढरच्या काळीच
चांग भलवा
सांग बरे, फुटलंच नाही.
कुठे गेला?
एका
मांढरच्या काळीच.
सांग भले.
चांग भलं.
हरीश, अरे
पकड हे तेजला, तेजला पकड.
लिंबू दे ना आधी.
पण हे असे सांगाडा मागा नाही, सांगाडा मागा नाही.
सांगाडा नव्हती त्याचं झाकण कुठे आहे?
लाव रे भीता बरोबर.
अगरबत्ती लावायला आहे का इथे जागा कुठं अशी?
नाही नाही, अगरबत्ती लावायला जागा नाही, पण नारळ घे
नको ना,
हे दे फक्त नारळ.
सगळं.
असं ओवळलं असतं ना लावून ना.
नाही या नारळाने हो फक्त काय ना.
लावायला नाही अगरबत्ती, असं लावून.
हे घे दीपक,
तो दे ना हो, आहे करतो सगळं.
पकड हे.
अरे हरीश,
हे घे.
पहिला असं एकदा ओवाळा का डायरेक्ट फोडशील ताण दिसशी.
पडलं.
येऊ मी. काय नाही, काय
असू दे, असू दे.
मांढरच्या काळीच
चांग भलवा
सांग बरे, फुटलंच नाही.
कुठे गेला?
एका झटक्यात फुटला पाहिजे होता.
वा रे वा.
अरे आबा आबा इकडून आला. अरे पकड लवकर.
अरे पकड.
अरे आम्ही कसं हात लावणार?
असं काय नाही.
चप्पल आहे खाली आपट ना.
असं आपट खाली असं फेकून
म्हणजे सोडू नको हाताने, मग
शाबाश हवा.
हा, सोडून दे खाली, सोडून सोडून दे खाली असं.
सोडतो कशाला हाताने? पोपट
नको
अरे यार
झाला तू. तू तू तुझे व्हिडिओ नाही आले चल.
सोडून इथं खाली, इथं खाली. राहू दे, राहू दे.
नको, व्हिडिओ नको मला.
भिजून टाक ते.
नको भिजू पण, राहू दे ते.
तर सकाळचे वाजलेत 5:45 आणि आता आम्ही निघतोय
मांढरच्या काळीला.
श्री देवस्थान काळूबाई मांढरदेवी.
ते ताट ताट कुठे आहे बघ, ठेवायला बघ, ताट ठेवायचं ना.
ढवळे आणि सहकुटुंब आणि त्यांच्यासोबत मी आणि आमचा रितेश, आमचे
डेव्हिड
पकड हे पहिलं.
दयासागर कातडी पाडायचे तुफानी ड्रायव्हर.
तुला जमीन बसायला बसू मी घेऊ ते घेऊन.
जा माग, जा माग.
तर इकडे आमच्या तेजलताई आहेत.
ते ताट कोण झालं?
Say hi to my vlog.
जमते का हरीश की मी येऊ पुढे? नाही काय, कारण म्हणजे हाईट छोटी आहे ना रे म्हणून.
तर
घेते इकडे पिशवीत ठेव.
Kalubai आईची यात्रा आहे, तर आम्ही सगळेजण चाललो आहोत आणि आमचे सुप्रसिद्ध रील स्टार हरीश संतोष ढवळे, दोन शब्द ब्लॉगच्या सुरुवातीला.
चप्पल त्याच्याची.
मांडलच्या काळीच.
सांग भले.
तर झणझणीत अशी मिसळ आली आहे. शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. हा, सुरुवात करायची का? हरीश, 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 हरीश गोंडल बा, गोंडल. सकाळ सकाळ घरामध्ये उद्योग केलं, भाऊ कट मारत होता. हा, बुवई बघायची. भाई साहब, आणि आम्हाला 5 तासानंतरला माहिती पडते. म्हणून असे घरात नाही येडे करायचे नसतात बा. कसं दिसतंय ते,
टाइम नव्हता तर काय करणार?
कसं दिसतंय ते?
अरे अरे माझ्या तो
चला, आमची गाडी आलेली आहे. दुसऱ्यांदा आम्ही CNG भरायला थांबलोय. चलो पब्लिक पब्लिक, फटफट फटफट.
सांग भले.
चांग भले,
ओय मंडळाच्या काळीचा.
चांग भल.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलोय मांढरदेवी Kalubai मंदिराजवळ. तर यात्रा चालू आहे आणि यात्रेत खूप सारे भक्त आलेले आहेत आणि प्रचंड अशी गर्दी आहे. तर आता दर्शनाला किती वेळ जातो माहित नाही. ऑलरेडी ट्रॅफिक मध्ये आमचा सव्वा तास गेलेला आहे. चल. तर श्री देवस्थान आई श्री Kalubai मांढरदेवी, तर इथे मी पहिल्यांदा पहिल्यांदा आलो यात्रेला, तेही आमच्या ढवळे परिवारासह. दीपक पुढे Kalubai आईची जी मूर्ती त्यांनी घरातून सजवून आणलेली आहे ती घेऊन चालला आणि त्याची आई आहे आणि त्याच्या बहिणी वगैरे. तर मी आणि हरीश आम्ही मागून चालतो, आम्ही बघतो सर्व काही. तर प्रत्येक कुटुंबातून आई श्री Kalubai आईची देवी ही सजवून आणलेली आहे आणि ती मंदिरामध्ये दर्शनासाठी घेऊन जातात आणि मग ती तशीच ओटी भरून घरी नेतात. तर यात्रेला खूप काही खतरनाक बँड बाजा चालू आहे आणि सगळे लहान मोठे छोट्यांसह सगळेजण आलेले आणि खूप प्रचंड गर्दी आहे वरती डोंगरावरती. तर पहिला पहिला अनुभव आहे मांढरदेवीचा. बघूयात आज मांढरदेवीचं दर्शन घेऊन आपल्याला कुठे जायचं?
रावजी पाटील.
हा, दावजी पाटीलला सुद्धा जाय.
तर या यात्रेचा आपण आनंद घेऊया. मांढरदेवी यात्रा 2026 आणि 2026 वर्षाची सुरुवात ही खूप खतरनाक झाली आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा आलोय श्री आई देवस्थान काळूबाई मांढरदेवी च्या दर्शनाला मित्राच्या परिवारासह आणि हा नजारा काहीसा वेगळाच आहे. आम्ही आता उभे आहोत ते गाभाऱ्याच्या दर्शनाला आणि ही जी रांग आहे ती आहे मुखदर्शनाला. तर देहूगाव, माळीनगर, वाशी, ठाणे सगळीकडून आपापल्या घरातल्या काळूबाईच्या प्रतिमा घेऊन आलेल्या आहेत आणि त्या आता दर्शनासाठी वरती मंदिरात घेऊन चालल्या आहेत. यावर्षी काहीतरी ठरवलेलं की कोणता तरी एक गड करेल, पण वर्षाची सुरुवातच अशा दर्शनाने होते तर अजून वर्षाला नव्या उमेदीची गरज नाही आहे. तर हे वर्ष तुम्हा सर्वांना सुख आणि समृद्धीचं जावं हीच आई श्रीदेवी काळूबाई जवळ प्रार्थना. आता किती वाजतात काय माहिती नाही, ऑलरेडी 2:30 वाजलेले आहेत आणि खूप गर्दी आहे. अजून 1.5 तास तरी दर्शनाला लागेल. तोपर्यंत आपण यात्रेचा आनंद घेऊयात.
काय बोलणार?
हा, तर सुप्रभात मित्रांनो, आम्ही तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे sidvlogs मध्ये. आणि आज आम्ही आलो आहोत श्री देवस्थान मार्तंड देवस्थान जेजुरीगड दर्शनासाठी आलो. एक नॉर्मल जे काल आम्ही Kalubai ला केलं तेच आम्ही आज jejuri गडावर करणार आहोत. jejuri गड चढतोय आणि असंख्य भक्त आलेले आहेत, गर्दी आहे, रविवारचा दिवस आहे, पण वाईब खतरनाक आहे. सोन्याची jejuri.
हरीश, इथून हरीश, तू येतात माणसं, इथून चाल ना.
ये हरीश. <laughs> सोन्याची jejuri, श्री मार्तंडदेवस्थान jejuri. तर आता आम्ही आलो आहोत बाणूबाईच्या मंदिरात. तर इकडे आहे ती बाणूबाईची मेंढर. तर हे आहे श्री बाणूबाईचं मंदिर. आतमध्ये फोटो काढण्यास मनाई आहे.
ए, हरीश घे इथं, हरीश.